राम राम. शोभा काळे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे ही जेव्हा देवाच्या चरणी प्रार्थना करते मैत्रिणींनो. आणि सकाळी सकाळी रोज उठले उठले मी पहिले छतावर येते, कावळ्यांना दाना पाणी चपाती वगैरे टाकते मैत्रिणींनो, परत खाली जाते. ती आपली रोजची दिवसाची सुरुवात राहते मैत्रिणींनो. जीवन भेटलेलं राहतं चांगलं तर दिवसाची सुरुवात पण चांगलीच केली पाहिजे. आपला दिवस आपला चांगला जातो आणि आपण एकदम फ्रेश फ्रेश राहतो, सगळ्या गोष्टी राहतात मैत्रिणींनो. तर आता इथं ना पाणी पिते आणि रोज सकाळी उठल्यावर दोन गिलास पाणी पित जा मैत्रिणींनो. पाणी पिल्याला चांगलं राहतं सकाळी सकाळी. आणि मी आठ वर्षापासून पाणी पिते मैत्रिणींनो, रोजचं दोन गिलास सकाळी उठल्या उठल्या. भले तुम्ही गार प्या, गरम प्या, कोमट प्या, कसंही प्या, पण प्या मैत्रिणींनो पाणी. माझा अनुभव आहे, खूप फरक पडतो याने. आणि माझा सगळा अनुभव सांगत जाणार आहे मी तुम्हाला. हे आपला टॉपिक अनुभवचाच आहे सगळा. तर मैत्रिणींनो, शिक्षण माझं तिसरंच झालेलं आहे. मी सगळ्या ह्याच्यात सांगते. ही रॅक बघा, इथं रॅकनं मी ना स्टीलच्या रॅकवर अजिबात मी प्लास्टिकचे भांडे वगैरे ठेवत नाही आणि भांडे ठेवायचे नाही. खूप गचमा गचमा, तर फक्त आणि फक्त स्टीलचेच भांडे ठेवायचे आणि जास्त प्लास्टिक घरामध्ये ठेवायचं नाही. चांगलं ते दिसत नाही प्लास्टिक ठेवलेलं घरामध्ये, खूप असं घर एकदम हे होऊन दिसतं. फक्त मोजके मोजकेच भांडे ठेवायचे, पण चांगले ठेवायचे मैत्रीण. बघू शकता आता ही माझी रॅक आहे ना, ही वीस वर्षापूर्वीची दोन हजारमधली रॅक आहे माझी. ती अजून अशी रॅक आहे. स्वतःचं घर नाही मैत्रिणींनो, भाड्याचं घर आहे अजून. तर स्वतःचं घर झाल्यावर ना मग छान मस्त आपण व्यवस्थित करू, पण तोपर्यंत आहे ते आहे असं. आता आपल्याला आता आपला टॉपिक काय आहे मैत्रिणींनो, माझे अनुभव काय आहे तर मी तुमच्यासंग शेअर करणार आहे. ह्या वयामध्ये वय पन्नास आहे, शिक्षण तिसरी आहे. तर आज आपल्याला जायचं आहे मैत्रिणींनो, मान्सून सेल लागलेले आहे, तर मान्सून सेलला जायचं आहे. त्या दिवशी पण गेले होते, आज पण जायचं बघायचं आहे. बघा इथं भांड्याचा पसारा पडला, लिंबू पाणी करून ठेवलं इथं. दीपक म्हणे मला चहा करून देत, मग त्याला चहा करून दिला. त्याला दुकानात जायचं आहे ना मैत्रिणींनो. तर आपलं कसं ही रोजची सुरुवात राहते अशी मैत्रिणींनो. चला आजचा टॉपिक का टॉपिक काय आहे तर जीवनामध्ये चार कामं आपल्याला असे करायचे की जिंदगीमध्ये आपल्याला कुठल्याच गोष्टीची किती अडचण जरी आली तरी आपली अडचण एका यू मिनटात आपली पळून जाते अडचण. ती कशी, तर जीवनामध्ये आपण जर कुठलेही कामं, व्यवहार एक नंबर, दुसरा आपला स्वभाव, तिसरे आपली जबान आणि चौथा आपला वेळ वाया जाऊ द्यायचा नाही.
तर जीवनामध्ये हे चार कामं असे करायचे, टायमा टायमावर करायचे, तर आपल्याला कितीही अडचण असू द्या आणि कितीही काही असू द्या, आपलं कोणी बिघडू शकत नाही. आणि आपल्याला कितीही कोणी बिघडायचा प्रयत्न केला तर आपलं काहीच होऊ शकत नाही, कारण आपला व्यवहार चांगला आहे. आपण चार लोकांसंग व्यवहार करणार आहे, आपल्याला असं वाटतं की आपल्याला कोण बघणार आहे पाठीमागं, आपल्याला कोण काय करणार आहे, तर तोच व्यवहार दहा जणांमध्ये जातो. आपल्या एक एक रुपयाचा व्यवहार जरी असला तर एक रुपया पण खूप मोठी गोष्ट आहे मैत्रिणींनो. एक रुपयापासून सुरुवात होती तर आपली लाखापर्यंत. तर आपण जर एक रुपयापासून कोणाचाही व्यवहार चांगला केला कोणाबरोबर तर आपल्या किती कठीण परिस्थितीत, किती कठीण अडचणीमध्ये आपल्याला ना आपली वेळ काळ धुकून जाते तिथं. कशी, तर चला मी तुम्हाला सांगते. आता आपल्याला निघायचं आहे, आपल्याला मान्सून सेल बघायला वैशू आलेली आहे. तिकडं वैशूची नणंद उभी राहिलेली आहे, ती व्हिडिओमध्ये येत नाही. तिला व्हिडिओमध्ये ती म्हणे मला नका घेऊ व्हिडिओमध्ये, तर तिला काही घेतलं नाही. तिच्या नवऱ्याला बी घेतलं नाही, तिच्या नवरा बी म्हणे मला बी नका घेऊ व्हिडिओमध्ये, तर त्याला बी नाही घेतलं. तर आपल्याला जायचं आहे वैशूला ना आपल्याला मैत्रिणींनो. आणि जीवनामध्ये सगळ्याला मोटिवेशन द्या, मोटिवेशन करा, पाठीशी उभं राहा सगळ्यांच्या, सगळ्यांना आपलं सहकार्य करा मैत्रिणींनो. कोणी एखादा जर करत असेल तर त्याला उत्साह द्या की बाबा करा, आम्ही आहे तुमच्या पाठीमागं. आता आपण चाललो आहे तर आपलं काय आहे, आपण जर एक रुपयाचा व्यवहार कोणाला केला, आपण इमानदारी जर केला दिला तर आपल्याला ना नंतर दुसऱ्या वेळेस आपल्याला दहा रुपयाचं भेटणार. दहाच्या ठिकाणी नंतर आपल्याला किती, आपल्याकडं पैसा कसं आज आहे उद्या नाही, पण वेळ तीच राहते, आपले संबंध तेच राहतात, आपला व्यवहार तेच राहतं. तर त्याच्यामुळं ना आपण व्यवहार पहिल्यानं सुरुवातीला चांगला करायचा. आता माझं दुकान आहे ना मैनी मैत्रिणींना, म्हणून मला अनुभव आलेला आहे सगळ्या गोष्टींचा, कशी कसं गिऱ्हाईकासंग कसं राहायचं, कसं वागायचं, स्वभाव कसा ठेवायचा, कसं बोलल्यानं किती फरक पडतं, खराब बोलल्यानं किती परिणाम होतो, ते सगळं अनुभव आलेला आहे मला आठ वर्षामध्ये मैत्रिणींनो. आणि आपला स्वभाव आणि जबान पक्की ठेवली ना तर आपण आपल्यावरचा विश्वास उडणार नाही. कोणाचा विश्वास निर्माण करायचा, लोकांच्या मनात घर कसं करायचं मैत्रिणींनो, तर ते मला सगळं माहिती आहे. तर मी इतकं लोकांच्या मनात घर केलं की माझी नंबर एक दुकान झाली आपली. किराणा दुकान आहे ना मैत्रिणींनो, तर नंबर एक बनवली मी. तर या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या. आणि एक काही धरायचं काही सोडायचं राहतं मैत्रिणींनो व्यवहारामध्ये, आपल्या दुकानामध्ये. आपल्याला जर दुकान चालवायचे असेल तर ह्या गोष्टी न करायच्या. आणि मी कोणावर डिपेंड नाही आहे, कोणावर डिपेंड राहिलेलं नाही आहे. कोणी काम करो ना करो, माझं माझं मी काम भलं आणि मी भलं. आपला फोकस एकच राहायला पाहिजे की आपल्याला पुढं जायचं आहे, अजून काही करून दाखवायचं आहे. बघा मैत्रिणींनो, करून दाखवलं पाहिजे, आपण बोलून नाही दाखवायचं. आपल्याकडं आपण जर करून दाखवलं, मी करून दाखवलं मैत्रिणींनो, चांगल्या चांगल्या शिकलेल्या बायाने नाही करून दाखवलं, ते मी तिसरी शिकलेल्या बाईनं असं करून दाखवलं की नंबर एक दुकान बनवली, ती माझ्या नावानं ओळखली जाते दुकान मोरेनगरमध्ये आमच्या, की काळेबाईचे दुकान. तर हे मी करून दाखवलं मैत्रिणींनो. तुम्ही पण असं काही नाही काही करून दाखवा.
आपल्याकडं लोकांनी बघितलं पाहिजे, आपण लोकांकडं नाही बघितलं पाहिजे. मला तर एवढंच कळतं आहे की माझ्याकडं सगळ्यांनी पाहिलं पाहिजे की मी कसं काम करते आणि काम कसं करायचं, कामाकडे लक्ष द्यायचं, आपल्याला काम कसं होतं ह्याचा विचार करायचा. आता काही बाया कसं माझ्याकडे भांड्याला वगैरे येतात ना, तर नुसतं का चालू चालू करून पळायचं पडतं त्यांना. त्या हे बघत नाहीत की काम कसं होतं आहे. काम छोटं असो किंवा मोठं असो, काम कसं होतं त्याचा विचार केला पाहिजे. साफ सुथरं स्वच्छ. तर माझं एकच फोकस राहतो की काम कसं होतं आहे, बाकी नंतर पाहायचं. काम करत राहायचं, त्याचं फळ ऑटोमॅटिक भेटतं. आणि तसंच माझ्या संग झालेलं आहे मैत्रिणींनो. माझा इतके इतके छान छान अनुभव येतं की मी फक्त करत गेले करत गेले, मला ऑटोमॅटिक होत राहिलं, माझ्याबरोबर चांगलं होत राहिलं. चांगलं वांगलं होतच राहतं जीवनामध्ये, पण आपल्याला वाईट ते फॉलो करायचं नाही, चांगलं ते फॉलो करायचं आणि वाईट ते आपल्याला सोडून द्यायचं. जीवनामध्ये सुख बी आहे आणि दुःख बी आहे, दोन्ही बरोबर आहे. तर मैत्रिणींनो हे बघा इथं टॉप वगैरे लावलेले आहे, मी तुम्हाला सगळं दाखवते काय काय आहे, कसं कसं. पोलान पोरींच्या आता इथं गाऊन होते, मला गाऊन घ्यायचे होते, पण ते गाऊन ना साडेतीनशे साडेतीनशे रुपयाला म्हणताय आणि खूप मोठे मोठे आहे. तर आपण अंबिका डेपोमध्ये बघू, तिथं जर भेटले चांगले गाऊन तर मला गाऊनच नाही राहिले. आता इथे शर्ट वगैरे बघते, दीपकला घ्यायचे होते, आवडले तर घेऊ, नाही आवडले तर नाही घेणार. चला आता आपलं झालं बिल वगैरे, आता आपण चाललो आहे अंबिका डेपोमध्ये मैत्रिणींनो. तर बघा स्वतः मी कमवते म्हणून मी स्वतःनं क कितीही पैसा खर्च करू शकते, माझी हौस निऊस मी सगळी पुरी करू शकते. आणि मीच जर कमवणारी नसते मैत्रिणींनो तर मी काय केली असते का सांगा बरं. मी आज एवढ्या परिस्थितीमध्ये मी खूप मार्केट जाम आहे, नाजूक परिस्थिती आहे सगळ्यांची, मी आले असते का साड्या घ्यायला? आणि एवढ्या साड्या घेतल्या असत्या का? नसत्या घेतल्या. मी शिक्षणाला महत्त्व देत नाही, व्यवहार, विचार आणि आपले संस्कार मी ह्याला महत्त्व देते मैत्रिणींनो. मला लिहिता येतसुद्धा नाही आहे. जेव्हा मी नवीन दुकान टाकली ना तेव्हा मला लिहिता येत नव्हतं, तरी मला लाज वाटत नव्हती. मी गिऱ्हाईकाच्या समोर मग लिहायची, पण गिऱ्हाईक म्हणायचे काय तुमचं अक्षर आहे, मी म्हणायचे राहू दे माझं अक्षर हेच आहे, मी बरोबर लिहिते. तर हे असं आहे आपलं मैत्रिणींनो, तुम्ही पण करा, काही ना काही करा, घरात बसून काही भेटणार नाही, आपला वेळ वाया घालू नका, वेळेला महत्त्व द्या, वेळ नंतर येत नाही. आणि दोन पैसे कसे कमवता येतील आपण त्याचा विचार करा तुम्ही मैत्रिणींनो. हे बघा ही साडी आता घेतली मी, माझ्याकडं असा एक आहे पीस, पण तो वैशूच्या लग्नात घेतलेला होता, पण आता स्वस्त आहे तर घेऊनच टाकते. मैत्रिणींनो तुम्हाला मी सांगते, मी जर कुठं साड्या घ्यायला गेले ना तर मी पहिल्या आधी अंगावर साऱ्या साड्या टाकून बघते आणि त्याच्यातली कोणती एखादी चांगली जर दिसली तर ती घेते, भले ती हलकी असो किंवा भारी असो. असं नाही की भारीची साडी जास्त पै पैशाची साडी छान दिसते, साड्यांची चॉईस पाहिजे. साडी कशी घ्यायची, कमी पैशाची जरी असली आणि तिची क्वालिटी चांगली असली तर ती अंगावर जर उठून देत असली, उठून दिसत असेल तर मी ती साडी घेते. तिथं नाही की मग आता ही महागाचीच आहे आणि हलकीच आहे, तर ते अशा साड्या घेते मैत्रिणींनो मी. आता ही चांगली वाटली ती घेतली एक. अजून जगा चला पुढं पाहू, आता पुढच्या काउंटरला पाहू, इथं बघू. आता इथं सहाशे सातशे पाचशे चारशे अशा साड्या आहे इथं तीनशे. तर मी मैत्रिणींना साड्या जर घ्यायला गेली ना, चार चार पाच पाच सहा सहा दहा दहा साड्याच घेत राहते मी कधी बी, कारण मला साड्याची खूप आवड आहे, मला खूप हौस आहे साड्याची. आणि ही हौस मी कशी पुरी करते तर स्वतःच्या पायावर करते, मी स्वतःच्या जीवावर हौस पुरी करते. आणि मला माहिती आहे की आपण कमवलं तर आपण काही पण घेऊ शकतो आपली स्वतःची. नवऱ्याकडं दे रे बाबा, घे रे बाबा, नवरा कधी देईन आपल्याला, आपण कधी काय करायचं, मग जीव मारून मारून बसायचं असं. तर त्याच्यामुळं मैत्रिणींनो, सोशल मीडियाचा जमाना आहे, तुम्ही काही पण करा, आपलं व्हिडिओ टाका, काही करा, तुम्ही करा, घरात बसू नका. मी नाही हे करू शकत, मी नाही ते करू शकत असं नाही म्हणायचं. करायचं, करायला लागायचं, ऑटोमॅटिक सगळं होतं. आपली करायची क्षमता पाहिजे, इच्छा पाहिजे, मनोबल पाहिजे करायचं, तर सगळं व्यवस्थित होतं मैत्रीण. बघा त्या ताईने मला ना साडी नेसून दिली, म्हणे ताई थांबा तुम्हाला मी साडी नेसून देते आणि साडी तुम्ही घेऊनच टाका, खूप सुंदर साडी आहे त्या म्हणे. तर म्हटलं बरं ठीक आहे. म्हणे मी दोन चार गिऱ्हाईकाला दाखवली तर त्यांना काही साडी आवडलीच नव्हती. तर मी या साड्या घेतल्या एवढ्या मैत्रिणींना. खाली आलो, आता वैशूला बेडशीट घ्यायची आहे, तर तिने पण बेडशीट घेतले. तर चला आता आपण निघालो घरी. मैत्रिणींना हा व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, माझे अनुभव मी तुमच्या संग खूप शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, अनुभव येतच राहतील. दुकान मी टाकली कशी, किती टाकली, आता आज केवढ्याची दुकान आहे. मैत्रिणींनो, ह्या चार गोष्टी मी फॉलो केल्या, माझ्या जीवनामध्ये कुठल्या गोष्टीची कमी नाही, काही कमी नाही आहे पडत. खूप म्हणजे खूप मी स्ट्रगल केलेला आहे, पण मला आवडतं हे करायला, करून दाखवायला मला आवडतं, मला दुसऱ्याकडे बघायला आवडत नाही आहे. भले मग ते किती मेहनत करणं पडो ह्या वयातसुद्धा. बघा बघा पसारा, आता हे पसारा आवरायचा, भांड्याचा पसारा पडला किचन वाट्यावर, ते आवरायचं, ते काय आता आवरणं होणार नाही. आता आपण काय करू, चहा पाणी करू. दुकानातून आलो आहे, बिना चहाची दुकानात गेलेली होते, तर आता चहा घेऊ, स्वयंपाकाला लागू आणि मग नंतर जेवणं करू. मैत्रिणींनो, रोज सकाळ ते संध्याकाळपर्यंत अशी रुटीन राहते, असे कामं राहते, तर खूप कामं राहतात मला, इतके कामं करते ना मी, तुम्हाला काय सांगू. मी ह्याच्यातले अर्धे कामं मी यूट्यूबवर दाखवत नाही आहे, जेवढे म्हणजे होते तेवढे दाखवते. अकाउंट बघायचे, अकाउंट कोणाला काय करायचं काय नाही, किती पैसे द्यायचे, काय करायचं, हे सगळं मला बघावं लागतं सगळं. बघा ही साडी आता किती छान आहे मैत्रिणींनो, ही साडी आहे सहाशे तेहतीस रुपयाची. आता तुम्ही माझ्या शिक्षणावर जा किंवा कशावर बी जा, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो, तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं, कोणत्या साड्या आवडल्या कोणत्या नाही आवडल्या. ही तर साडी नंबर एकच आहे, ही पण साडी सहाशे तेहतीसचीच आहे, अठराशेची साडी आहे मैत्रिणींनो ही सहाशे तेहतीसला. हिचं ब्लाऊज खूप छान आहे.
पदरासारखं ब्लाऊज दिलेलं आहे पूर्ण डिझाईनचं. आणि साडी प्लेन तर इतकी सुंदर स्टोन आहे मध्ये त्याच्यामध्ये. ही साडी आहे आठशे रुपयाची. ही बी इतकी सुंदर आहे, खूप छान. तर मग मला आवडली मैत्रीण, मी घेऊन टाकली. आता बघा ही का घेतल्या मी एवढ्या साड्या सांगा बरं. का तर मी कमवते, मला माहिती आहे मी कमवले, मी कमवलेलं आहे, मी कमवते. तर मग आपले हाऊस करायला, हाऊस न्यूज करायला काहीच हरकत नाही आपल्याला. बिनधास्त करायचं आपली हाऊस न्यूज. आता ही साडी पण सहाशे ते तीसशेची मैत्रिणी. इतक्या भारी भारी इतक्या साड्या मला भेटल्या, इतक्या सुंदर भेटल्या आणि इतक्या स्वस्त आहे आता मान्सून सेलमध्ये मैत्रिणींनो बघा. आणि मी जर सु सुरुवातीपासून कष्ट नसते केले, नॉलेज वापरलं नसतं तर आज एवढी हाऊस न्यूज एवढ्या साड्या मी घेतल्या असत्या का? तर नसत्या घेतल्या मैत्रिणींनो. तर तुम्ही पण करा, काही ना काही करत राहा. तेवढंच माझं सांगणं आहे तुम्हाला. चांगला रस्ता दाखवायचा सगळ्यांना आणि कोण काय करते त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपण चांगलं काम करायचं, चांगलं काम करायचा प्रयत्न करायचा, तर सगळं आपोआप आपोआप चांगलं होत चालतं मैत्रिणींनो. तर हे माझा अनुभव आहे. ही साडी तर इतकी सुंदर आहे. ही साडी आहे नऊशेची होती अगोदर, ते ती मला भेटली आता चारशे साडेचारशे रुपयाला भेटली. बघा मैत्रिणींनो, ह्या अशा साड्या, ही साडी इतकी सुंदर आहे, इतकी टॉपची साडी आहे, खूप सुंदर. मला सगळ्या साड्या आवडल्या. मी अंगावर टाकून पाहिलं, तुम्ही बघितलं. आता बघा ह्या साडीवरचं मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते. खूप छान ब्लाऊज, साडी प्लेन आणि ब्लाऊज भरलेलं, इतकं सुंदर ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. तर बघा तुम्ही, ह्या बघा पाठीवर दिलेलं आहे, तर हे पूर्ण पाठीवरची दिलेली आहे ते खालची, या बघा ही डिझाईन. तर या आहे साड्या मैत्रिणींनो. तुम्हाला साड्या जर आवडल्या तर मला कमेंट करा. राम राम सगळ्यांना, सगळ्या खुश राहा, चांगल्या राहा मैत्रिणींनो, आणि काहीतरी जीवनामध्ये करत.